स्वागत आहे आपलं number system part two मध्ये. याच्या अगोदर आपण पार्ट वन आणलेला आहे. सैनिक स्कूल, नवोदय विद्यालय, मिलिटरी स्कूल सर्व स्पर्धा परीक्षा स्कॉलरशिप सहित कोणती स्पर्धा परीक्षा घेतली तर नंबर सिस्टीम हा खूप महत्वाचा टॉपिक आहे. आपण एक सिरीज आणलेली आहे, त्याच्यामध्ये स्टेप बाय स्टेप आपण व्हिडिओ पुढे आणणार आहे आणि जेवढा प्रतिसाद आपला येणार आहे तेवढ्या लवकर आपण याच्यामध्ये पार्ट थ्री पण आणणार आहे. कारण हे चॅप्टर एवढे महत्वाचे आहेत की याला आपण एका पार्टमध्ये एका व्हिडिओमध्ये बसू शकत नाही, पण प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण अजून डिटेल त्याच्यामध्ये जाऊ शकतो. त्याच्यामध्ये आज आपण बघणार आहे इव्हन आणि ऑड नंबर, सम आणि विषम संख्या. तर आपल्याला माहिती आहे की ज्या संख्यांना दोनने भाग जातो त्यांना आपण Even Numbers बोलतो, त्यांना आपण समसंख्या बोलतो. हे सर्वांना इझिली माहिती आहे. A number is divisible by two is called even number. आणि जर त्यांना दोनने भाग जात नाहीये तर त्यांना आपण ऑड नंबर बोलतो, म्हणजे विषम संख्या बोलतो. ठीक आहे, ठीक आहे, हे तर हे सगळ्यांना माहित आहे, सगळ्यांनी वाचलेले. पण याच्यामध्ये अजून इझी पार्ट मध्ये जाऊया की ज्या समसंख्या असतात त्या आपण माहिती आहे दोन, चार, सहा, आठ, दहा अशा प्रकारे त्यांच्यामध्ये दोननी सुरुवात झालेली आहे आणि दोन दोनचा फरक आहे. आणि जे विषम संख्या असतात एक, तीन, पाच, सात, नऊ अशा प्रकारे असतात. पण लक्षात घ्या, अजून एक महत्वाची गोष्ट आपण बघणार आहे की जर आपला इव्हन म्हणजे समसंख्या ओळखायची असेल तर लक्षात घ्या त्यांच्या युनिट प्लेसला, युनिट म्हणजे एकक स्थानी, तर त्यांच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ हे अंक असतात, त्यांना आपण इझिली ओळखू शकतो की ह्या समसंख्यात. म्हणजे फॉर एक्झाम्पल आपल्याला एखादा एक नंबर दिलेला आहे, तर एवढी मोठी संख्या आहे समजा फॉर एक्झाम्पल, याच्यामध्ये आपल्याला दिसत आहे की युनिट नंबर फक्त चेक करायचा आपल्याला, युनिट नंबरला दोन आहे का, हा, तर लक्षात घ्या हे समसंख्या, नंबर कितीही मोठा असू द्या आपल्याला शेवटी चेक करायचं शून्य, दोन, चार, पाच, सहा, आठ आहे का. तो अशा प्रकारे आपल्याला हे ओळखायचं. आणि जर आपल्याला ऑड नंबरसाठी ओळखायचं असेल म्हणजे विषम संख्यासाठी लक्षात ठेवायचं आपल्याला की जे युनिट प्लेस आहे, जे एकक स्थान आहे त्याच्यावरती आपल्याला एक, तीन, पाच, सात, नऊ हे अंक असतात. लक्षात घ्या, समसंख्या समजली म्हणजे विषम संख्या आपल्याला ऑटोमॅटिक येते, कारण जी समसंख्या नसणार ती विषम असणार आहे. अशा प्रकारे आपण ओळखू शकतो समसंख्या आणि विषम संख्या. आणि आपल्याला जर लक्षात घेतलं आपण ह्या समसंख्या विषम संख्या दोन दोनचा फरक आहे प्रत्येकामध्ये. आणि सगळ्यात महत्वाचा इम्पॉर्टंट पॉईंट आपण बघूया, zero is an even number. अशा झिरो ही समसंख्या आहे. तो झिरो ही समसंख्या आहे हे प्रश्न एकदा नवोदयामध्ये आला होता, खूप मुलांना कन्फ्युजन झालं because याच्याबद्दल काय आहे ते छोटासा व्हिडिओ पण आपला पुढे बघू शकतो, कारण इव्हन नंबरची जी प्रॉपर्टी आहे तशीच ह्याची झिरोची राहते, त्यामुळे झिरो ही समसंख्या आहे. आता महत्वाचा विषय की जर समजा ऑड आणि इव्हन असे घ्या, जर समजा आपण odd number plus even number यांची जर बेरीज केली तर फॉर एक्झाम्पल आपण घेऊ odd number five plus two, तर येणारी संख्या दिसते आपल्याला ऑड असेल. ठीक आहे, जर आपण अशा odd number plus odd number यांची जर बेरीज केली थ्री प्लस फाईव्ह तर येणारी संख्या बघा आपल्याला इव्हन येत म्हणजेच आठ येत. तर याच्यामध्ये आपण अजूनही बघू शकतो की समजा आपण इव्हन नंबर आहे त्यातनं ऑड नंबर मायनस केला, ठीक आहे, फॉर एक्झाम्पल एट, त्याच्यामध्ये ऑड नंबर थ्री मायनस, येणारी संख्या काय आली फाईव्ह आली. तो लक्ष घ्या पुढे काय येते ऑड येते. तो अशा प्रकारे हे जे प्रॉपर्टीज तयार होतात ना, याचाही मुलांनी स्टडी केला पाहिजे. तर ऑड इव्हन सगळ्यांना समजतं, याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो की याच्या प्रॉपर्टीज वरती जास्त करून प्रश्न विचारला जातो. किंवा आता आपण म्हटलं की एखादी इव्हन नंबर आहे, एखादा ऑड नंबर आहे, यांचा तो तुम्ही मल्टिप्लिकेशन केलेला असतं. एखादा इव्हन नंबर घ्यायचा टू, ऑड नंबर एखादा घ्या फाईव्ह, टेन, तो लक्षात येणारी संख्या इव्हन असते. हा या प्रॉपर्टीज विद्यार्थ्यांनी अशा प्रकारे नंबर टाकून जर स्टडी केल्या तर प्रॉपर्टीज मुलांचे एकदम क्लिअर होणार आहे. तो सर्वांना समजलेले की इव्हन नंबर ऑड नंबर ओळखणं सोपं आहे, फक्त शेवटच्या डिजिट चेक करा, आपला इव्हन ऑड समजणार आहे. आपल्याला माहिती आहे की इव्हन ऑड नंबर जे आहे त्याच्यामध्ये समसंख्या टू, दोन, चार, सहा, आठ, दहा प्रत्येकामध्ये दोनचा फरक आहे आणि विषम संख्या एक, तीन, पाच, सात, नऊ पर्यंत दोनचा फरक आहे. स्मॉलेस्ट जो समसंख्या आहे स्मॉलेस्ट इव्हन नंबर टू आहे आणि स्मॉलेस्ट विषम संख्या एक आहे असं आपण म्हणतो. पण तरी पण झिरो ही पूर्ण संख्येमध्ये झिरो येतं, आपण पाठीमागे बघितलं पूर्ण संख्या, त्याच्यामध्ये झिरो पण एक इव्हन नंबर आहे, हे महत्वाचं आपण पाहिलेलं. पुढचा प्रकार आपण बघतोय तो म्हणजे मूळ संख्या प्राईम नंबर. तर ज्या ज्या संख्या फक्त स्वतःला स्वतःनेच भाग जातो किंवा एकनेच भाग जातो अशा संख्यांना आपण मूळ संख्या म्हणजेच प्राईम नंबर बोलतो. म्हणजे काय की या संख्या ज्या आहे ह्या फक्त स्वतःच्या टेबलमध्ये असतात, ह्या दुसऱ्या संख्येच्या टेबलमध्ये ह्या संख्या कधीच नसतात. मग अशा कोणत्या संख्या सर्वांना माहिती आहे, त्याच्यामध्ये two, three, five, seven, eleven, thirteen ह्या ज्या संख्या आहेत ह्या मूळ संख्या आहेत, कारण ह्या संख्या दुसऱ्याच्या टेबलमध्ये येत नाही. आता फॉर एक्झाम्पल दोन, दोन ला कशाने भाग जातो, एकने आणि दोननेच भाग जातो. तीन ला कशाला जातो, एकने आणि तीनने. तुम्ही माझा सर नऊ, नऊ नाही लक्षात घ्या, एक ह्याला तीनने पण जातो आणि नऊ ने पण जातो. म्हणजे ज्या संख्यांना फक्त दोनच अवयव असतात, एक म्हणजे एक आणि मग एक म्हणजे स्वतः, असे दोनच अवयव त्या संख्यांना असतात, त्यांना आपण मूळ संख्या बोलतो. नऊ ही मूळ संख्या नाही आहे. अशा मूळ संख्या आपण टोटल वन टू हंड्रेड पर्यंत आपल्याला महत्वाचे जास्त करून. तो वन टू हंड्रेड पर्यंतच्या ज्या सर्व मूळ संख्या आहेत त्याच्यामध्ये two, three, five, seven, eleven, thirty, seventeen ह्या ज्या सर्व आहेत टोटल आपण बघितलं there are twenty five prime numbers. तर वन टू हंड्रेड मध्ये total twenty five prime numbers आहेत, हे महत्वाचा विषय. तर two is the only even prime number. अशी या टू ही फक्त टू, दोन ही फक्त एकच अशी आहे की जी सम मूळ संख्या आहे. One is not a prime number, one हे प्राईम नंबर नाहीये, वन हे प्राईम नाहीये. हे महत्वाचे दोन पॉईंट्स आपण बघितले. एक ते शंभर पर्यंत पंचवीस मूळ संख्या आहेत. मूळ संख्या आपल्याला लिहिता आल्या पाहिजेत किंवा जर आपल्याला आठवल्या तर ह्याची नाही का आपल्याला विचारलं जाऊ शकतं की एक ते वीस पर्यंतच्या मूळ संख्येची बेरीज करा किंवा पन्नास ते सत्तरच्या दरम्यानच्या मूळ संख्येची बेरीज करा किंवा त्यांचा कधी डिफरन्स काढा, अशा पद्धतीचे प्रश्न नवोदय. पुढचा तिसरा प्रकार आपण बघतो तो म्हणजे जोड मूळ संख्या ट्विन प्राईम नंबर. जर आपल्याला मूळ संख्या माहित असेल तर ट्विन प्राईम नंबर तुम्हाला येणारच आहेत, कारण जोडमूळ संख्या म्हणजे काय, अशा मूळ संख्या ज्यांच्यामध्ये दोनचा फरक असतो त्यांनाच आपण बोलतो जोडमूळ संख्या किंवा ट्विन प्राईम नंबर. ज्या दोन विषम संख्या तशा त्याच्यामध्ये लक्षात दोन ज्या दोन मूळ संख्यांमधील पाहिजे मूळ संख्येमधील फरक दोन असतो त्यांना आपण जोडमूळ संख्या असं म्हणतो. फॉर एक्झाम्पल जसं आपलं थ्री फाईव्ह फाईव्ह सेव्हन अकरा तेरा जर आपण बघितलं दोघांचा डिफरन्स तीन आणि पाच मध्ये दोनचा फरक आहे, अकरा आणि तेरा मध्ये दोनचा फरक आहे, सतरा आणि एकोणीस मध्ये दोनचा फरक आहे. तो ज्या मूळ संख्येमध्ये दोनचा फरक आहे त्यांना आपण बोलतो ट्विन प्राईम नंबर, जोडमूळ संख्या.
जर आपण टोटल पाहिलं एक ते शंभर दरम्यान तर वन टू हंड्रेड दरम्यान टोटल बघा one two three four five six seven eight आठ जोड्या आहेत की ज्या जोडमूळ संख्या आहेत. अशा आठ जोड्या आहेत, त्यामध्ये तीन पाच पाच सात अकरा तेरा सतरा एकोणीस एकोणतीस एकतीस एक्केचाळीस त्रेचाळीस fifty nine sixty one seventy one seventy three. तर त्याच्यामध्ये twin prime numbers are always odd pair, हे ऑलवेज ऑड असतात. Then not all the primes are twin prime. अशा असं म्हणणं किंवा सगळे प्राईम नंबर ट्विन प्राईम नसतात, because फक्त त्यांच्यामध्ये दोनचा फरक पाहिजे. ज्या प्राईम नंबर दोनचा फरक आहे त्यांनाच आपण ट्विन प्राईम बोलतो. एक ते शंभर मध्ये अशा आठ जोड्या आहेत. पुढच्या महत्वाच्या टाईपकडे आलो ती म्हणजे परिपूर्ण संख्या, परफेक्ट नंबर. तर हा टाईप तुम्ही शक्यतो ऐकला नसेल काही जणांनी. त्याच्यामध्ये दिसते एखाद्या संख्येचे सर्व लहान विभाजक धरून त्याची बेरीज त्या संख्येइतकीच असेल तर परिपूर्ण संख्या येते. Number whose proper divisor excluding itself add up to the number is called perfect number. म्हणजे काय, एखादी संख्या आहे त्याचे सगळे डिव्हायझर आपण घ्यायचे, फक्त त्याला स्वतःला घ्यायचं नाहीये. फॉर एक्झाम्पल आपण घेऊया इथे सिक्स, तर आपल्याला माहिती आहे सिक्स चे अवयव की सिक्स ला कोणकोणत्या कोणकोणत्या नंबरने डिवाइड होतं. फॉर एक्झाम्पल सिक्स ला वन ने होतं, सिक्स ला टू ने होतं, थ्री ने होतं आणि सिक्स ला सिक्स ने पण होतं. तो सहाला एक ने, दोन ने आणि तीन ने भाग जातो. त्याचबरोबर सहाला सहा ने पण भाग जातो. पण असं या सहाचा जो स्वतः सहा आहे त्याला आपण एक्सक्लूड करायचं, म्हणजे सहाचा जो विभाजक आहे तो सहा पण आहे, पण स्वतःला सोडून जे इतर सर्व विभाजक आहे सर्वांची आपल्याला बेरीज करायची. One plus two plus three तर आपण केली तर सिक्स येते. त्याच्यामुळं सहा एक परफेक्ट नंबर आहे, परिपूर्ण संख्या आहे. अशा परिपूर्ण संख्या सहा ही एक अंकी संख्या आहे, अठ्ठावीस ही दोन अंकी संख्या. तर त्याच्यामध्ये अजून तीन अंकी संख्या आणि चार अंकी संख्या कोणती हा प्रश्न बाजूला तो. सो नेक्स्ट आहे फोर हंड्रेड नाईन्टी सिक्स, चारशे शहाण्णव ही तीन अंकी परिपूर्ण संख्या आहे. आठ हजार एकशे अठ्ठावीस ही चार अंकी परिपूर्ण संख्या आहे. पुढचा महत्वाचा टाईप आपण बघतोय तो म्हणजे त्रिकोणी संख्या, ट्रायंग्युलर नंबर. म्हणजे काय की ज्या संख्या त्रिकोण तयार करतात, म्हणजे काय ट्रायंगल तयार करण्यासाठी आपल्याला माहिती आहे तीन डॉट लागतात, तो हा ट्रायंगल तयार झाला. लक्षात, तो तीन ही संख्या ट्रायंग्युलर नंबर आहे. परंतु लक्षात एका संख्येमध्ये पण एक ट्रायंगल बसतो असा याचा एक कन्सेप्ट होतो, त्याच्यामुळे एक ही संख्या पण ट्रायंग्युलर नंबर आहे. आणि जर आपण तीन बघितले, तीन नंतर आपण पुढे अजून ट्रायंग्युलर संख्या वाढवली, याच्यामध्ये दिसते आपल्याला की जसं आपण रांगोळी काढताना ते नाही का डॉट्स काढतात तसं त्या पद्धतीने बघा याच्यामध्ये तर three plus two plus one six आलंय. ठीक आहे, पुढचं आपण जर काढले तर अजून दोन तीन आणि पुढे अजून वाढवू एक दोन तीन चार, दिसते आपल्याला चार आणि तीन सात आणि तीन दहा, तर पुढची संख्या आलेली आहे दहा. तर आपल्याला दिसते वन थ्री सिक्स टेन अशा प्रकारे ह्या ज्या त्रिकोणी संख्या आहेत, यांच्यामध्ये फरक वाढत चाललेला आहे. म्हणजे वन प्लस टू केलं थ्री आलं, थ्री प्लस थ्री केलं सिक्स आलं, सिक्स प्लस फोर केलं टेन आलं आणि टेन प्लस फाईव्ह केलं फिफ्टीन येईल नेक्स्ट त्रिकोणी संख्या. अशा प्रकारे त्रिकोणी संख्या म्हणजे त्रिकोण तयार करणाऱ्या संख्या यांची सुरुवात होते वन पासून. तर आपल्याला दिसते one three six ten fifteen twenty one आणि हा डिफरन्स वाढत चाललेला आहे, यांना आपण बोलतो त्रिकोणी संख्या. आता आपल्याला त्रिकोणी संख्या काढायची. त्रिकोणी संख्या आपल्याला विचारलं की चार नंबरची त्रिकोणी संख्या किती, आठ नंबरची किती. डायरेक्ट फॉर्म्युला आपल्यापाशी, तो formula T N is equal to N plus one N into N plus one upon two. लक्षात घ्या, या फॉर्म्युलामध्ये आपल्याला टाकायचं T N is equal to N into N plus one upon two. तर तुम्हाला विचारलं की सात नंबरची त्रिकोणी संख्या किती, कोणती असं विचारलं असेल तर सिम्पली आपल्याला एन बरोबर सात पुट करायचं. एन बरोबर सात ह्या फॉर्म्युला टाकायचं. फॉर्म्युल्यामध्ये काय आणणार? Seven into seven plus one upon two हे आलं सात गुणिले आठ छेद दोन, बरोबर आलं. तो दोन्ही भागला चार आलं, सेवन फोर ट्वेंटी एट. लक्ष घ्या, तो आपल्याला समजले सात नंबरची त्रिकोणी संख्या ही अठ्ठावीस आहे. तो तुम्हाला कोणत्या नंबरची त्रिकोणी संख्या काढायची तुम्ही या फॉर्म्युल्यावरून काढू शकता. तो each triangular number forms equilateral triangle pattern, म्हणजे प्रत्येक त्रिकोणी संख्या हे एक त्रिकोण तयार करते. पुढचा महत्वाचा आपण प्रकार पाहतोय तो म्हणजे सहमूळ संख्या, को प्राईम नंबर. म्हणजे काय, तो ह्याच्यामध्ये नावामध्ये मूळ संख्या, मूळ संख्या की ज्या दुसऱ्या टेबलमध्ये नसतात, त्याचप्रमाणे को प्राईम नंबरची जी जोडी असते किंवा सहमूळ संख्यांची जोडी असते त्यांच्यामध्ये एकही सामायिक विभाजक नसतो एकला सोडून, म्हणजे फक्त त्यांच्यामध्ये सामायिक विभाजक म्हणजे कॉमन डिव्हायझर हा एकच असतो. अशा संख्या फॉर एक्झाम्पल जसं याच्यामध्ये फोर आणि नाईन दिले, फोर चे डिव्हायझर्स लिहूया आपण, विभाजक लिहूया, तर फोर ला एक ने, दोन ने आणि चार ने भाग जातो. नाईन ला बघा, नाईन ला एक ने, तीन आणि नऊ ने जातो. दोघांमध्ये कॉमन काय तर एकच आहे. तो अशा प्रकारे ज्यांच्यामध्ये सामायिक विभाजक हे फक्त एक असतो त्यांना त्या संख्यांच्या जोड्यांना आपण सहमूळ संख्या म्हणजेच को प्राईम नंबर म्हणतो. समजलं आपला? त्याच्यामध्ये दिसतंय आपला फोर नाईन फाईव्ह एट आणि सेव्हन ट्वेंटी. तर हे एक महत्वाचा टाईप आहे आणि याच्यामध्ये जे प्रॉपर्टीज असतात ते शंभर टक्के परीक्षेमध्ये विचारले जातात. तर सहमूळ संख्यांची एक प्रॉपर्टी आहे ती म्हणजे सलग दोन संख्या नेहमी समूळ असतात. Any two consecutive numbers are always coprime. म्हणजे काय, जर आपण सलग संख्या घेतल्या जसं की अकरा बारा हे ऑलवेज समूळ असणार. कुठलीही घ्या तुम्ही, नाईन्टीन ट्वेंटी, ठीक आहे, तुम्ही कुठलीही घ्या, एकशे एक एकशे दोन, तो कोणत्याही सलग संख्येची जोडी ही नेहमी सहमूळ असते. सोडून बघा सहमूळच मिळणार. प्रॉपर्टी नंबर दोन, prime number are also coprime. म्हणजे काय, जर कोणत्याही दोन प्राईम नंबरची जोडी घेतली तर ते सहमूळच असणार आहे. कोणतेही दोन घ्या, for example prime number two seven, two have here eleven twenty nine. तो कोणत्याही दोन्ही संख्या जर प्राईम असतील, मूळ संख्या असतील तर त्या सहमूळ पण असणारच आहे. That is simple property. तिसरी महत्वाची प्रॉपर्टी को प्राईम नंबर बद्दल समूळ संख्या म्हणजे काय, समूळ संख्यांचा their G C D आणि S C F is one, त्यांचा मसावी सर्वात मोठा समान गुणांक एक असतो. म्हणजे काय, मसावी म्हणजे महत्तम सामायिक विभाजक, जो आपण नेक्स्ट एक टॉपिक बघणार आहे त्याच्यावरती. जीसीडी म्हणजे ग्रेटेस्ट कॉमन डिव्हायझर किंवा त्यालाच आपण H C F highest common factor, दोन्ही मिनिंग एकच आहे की जे काही को प्राईम नंबरच्या जोड्या असतात त्यांचा एच सी एफ मसावी हा नेहमी एक असतो, तुम्हाला काढायचीच गरज नाही. तो कोणताही तुम्ही समूळ संख्या घेतल्या, फॉर एक्झाम्पल तुम्ही घेतलं टू सेवन, तर यांचा मसावी ऑलवेज किती येणार आहे, यांचा एच सी एफ एक येणार आहे, यांचा मसावी काय येणार आहे, एक येणार आहे. तो हे आपला सिंपल गोष्ट आहे, पण ह्याची प्रॉपर्टी यूज केली जाते की कुठेतरी विचारले जाते.
तो आजचं हे लेक्चर आपल्याला कसं वाटलं? कारण नवोदयचा फॉर्म भरला, सैनिक स्कूलचा फॉर्म भरला, तयारी कुठून करायची? तर तयारी आपल्या व्हिडिओ मधून करायची. पार्ट वन झाला होता, हा पार्ट टू संपलेला आहे. आपण पार्ट थ्री येणार आहे, पण त्यासाठी आपल्याला इथं जास्तीत जास्त लाईक्स, कमेंट आणि तुमच्या जे काही समजले नाही समजले या सगळ्या गोष्टी किंवा अजून पुढे काय पाहिजे याचे कमेंट्स आपल्याला इथं या व्हिडिओला आले पाहिजे. आता एक प्रश्न तुमच्यासाठी शेवटी की तुम्हाला सोळा नंबरची तो सोळा नंबरची त्रिकोणी संख्या तो सोळा नंबरची त्रिकोणी संख्या काढायची आहे. तुमच्याकडे फॉर्म्युला आहे आणि चॅट बॉक्समध्ये कमेंट करायची, त्याला आपण लाईक करूया ज्यांनी सोळा नंबरची कमेंट त्रिकोणी संख्या काढली त्यांच्यासाठी. भेटूया आपण पुढच्या पार्टमध्ये. शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा.